आकाशात असतील हजारो तारे, पण चंद्रासारखं कुणी नाही. लाखो चेहरे असतील या धर्तीवर, पण तुझ्यासारखं कुणीच नाही.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपलं HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कॅपकट ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती जे अवेलेबल आहे आणि त्यासोबत मी टेलिग्रामवरती सुद्धा अपलोड करत असतो. जर का मित्रांनो तुम्हाला वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम होत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही तो व्हिडिओ बघून जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो केलं असेल तर नक्की तिथं फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे ते अपडेट वगैरे काही येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्रांनो, आपल्या जे ते काय आपला सर्वात अलाइट मोशन ॲप जे ते ओपन करून आपल्या काय अर्थ बिटमार्क प्रोजेक्ट तुम्हाला दिला असेल तो अलाइट मोशनमध्ये जे ते आपलं इम्पोर्ट करून घ्यायचं. इम्पोर्ट केल्यानंतर तुमच्यासमोर जे अशा प्रकारे ग्रुप्स वगैरे येऊन जातील. तर आपल्या इथं बघा सर्वात आधी काय यायचं, आपल्याला काय यायचं प्लसवरती क्लिक करून ॲडिओमध्ये यायचं, त्यानंतर व्ह्यू ऑलमध्ये जायचं, त्यानंतर तुमच्या फाईलमध्ये जिथे कुठेही सॉन्ग जे असेल ते इथं सॉन्ग घ्या. तर मी आता इथं जे ते सॉन्ग जे तिथं ॲड करून घेतो. तर मित्रांनो, इथं जे ते आपलं असं प्रकारे इथं साऊंड जे तिथं ॲड झाले, तर ॲड झाल्यानंतर त्या साऊंडला बघा काय यायचं आपल्याला तुम्हाला राईट साईडला तीन अशा प्रकारे आडव्या लाईन दिसत आहेत, तर त्यावरती लॉंग प्रेस करायचं आणि ते जे सॉन्ग असेल ते आपल्या असं एकदम खालती जे आपल्याला अशा प्रकारे ओढून जे ते आणायचं आहे मित्रांनो, ग्रुप 1च्या खालती लावायचं आहे. त्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचं, आपल्या सुरुवातीला येऊन प्लसवरती जायचं आहे, त्यानंतर मीडियामध्ये जाऊन तुम्हाला एक अशा प्रकारचा बॅकग्राऊंड दिला असेल तो इथं बॅकग्राऊंड घ्या आणि बॅकग्राऊंड घेतल्यानंतर आपल्याला बघा काय करायचं आहे, आता थोडंसं पुढे या मित्रांनो, मी सांगेल तिथपर्यंत यायचं आहे मित्रांनो आपल्याला. तर बघा मित्रांनो, 8.6 सेकंदाच्या जे ते बुकमार्कवरती आपल्याला येऊन त्या बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला खालती एक पहिला ऑप्शन दिसत आहे तर त्यावरती क्लिक करा, म्हणजे तिथपर्यंत आपलं बॅकग्राऊंड जे ते येऊन जाईल. आल्यानंतर काय करायचं, परत आपलं काय करायचं, राईट साईडला तुम्हाला तीन आडव्या लाईन दिसत आहे, त्यावरती लॉंग प्रेस करून ते जे बॅकग्राऊंड असेल ते आपल्या एकदम खालती जे ते आणायचे, म्हणजे बघा आता ग्रुप 1च्या खालती जे ते आपल्याला अशा प्रकारे जे ते ठेवायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, इथं जे ते अशा प्रकारे लिरिक्स वगैरे त्या बॅकग्राऊंडवरती आलेले आहेत. ओके, तर मित्रांनो आता बघा तुम्हाला इथे जे ते स्क्वेअर शेपमध्ये काही इमेजेस दिसते तर ते इमेजेस आपल्याला कसे एडिट करायचे ते आता तुम्हाला सांगतो. बघा त्यासाठी काय करायचं, आपल्या ग्रुप 1वरती क्लिक करायचं, त्यानंतर एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, त्यानंतर त्या इमेजवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं, इथं काही नंबर दिसत आहे तर त्यावरती क्लिक करा.
त्यानंतर तुम्ही इथं तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारे इमेजेस दिले तर ते इथं इमेजेस तुम्ही इथं यूज करू शकता. तर कुठला एक इमेज इथं सिलेक्ट करा, त्यानंतर प्लसवरती क्लिक करा, तुमचा इमेज इथं येऊन जाईल. किंवा तुमचे पर्सनल इमेज जे असतील ते सुद्धा इथं यूज करू शकता. त्यानंतर इथं मूव्ह ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन ती साईज कमी जास्त करून 1 नंबरच्या जे ऑप्शनवरती येऊन ॲडजस्टमेंट अशा प्रकारे त्याची बरोबर इथं करू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्या जे बॅक येऊन जायचं मित्रांनो. तर मित्रांनो जो आपला इमेज होता त्या ग्रुपमध्ये येऊन जाईल मित्रांनो, म्हणजे त्या स्क्वेअर शेपमध्ये येऊन जाईल. परत तुम्हाला ग्रुप 2 वरती यायचं आहे, परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. तुम्हाला आता जसं स्टेप सांगितलं तसेच तुम्हाला इथं फॉलो करायचं. काय यायचं, त्या इमेजवरती क्लिक करून कलर आणि फिलमध्ये जाऊन तुम्हाला जे काही नंबर दिसत आहे तर त्या नंबरवरती क्लिक करायचं. त्यानंतर कोणता इथं इमेज जो तो सिलेक्ट करा. केल्यानंतर आपल्या परत मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन साईज कमी जास्त करून 1 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन याची ॲडजस्टमेंट वगैरे व्यवस्थितपणे इथं करून घ्या. त्यानंतर बॅक यायचं. तर मित्रांनो आता तुम्हाला इथं जे ते ॲडजस्टमेंट वगैरे इथं कळाले मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्या इथं जेवढे काय मित्रांनो इथं ग्रुप्स असतील तर त्या ग्रुप्सला जे ते तुम्ही इथं एडिट वगैरे अशा प्रकारे व्यवस्थितपणे इथं करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे एडिट वगैरे झाल्यानंतर आपल्याला आता परत बघा काय करायचं आहे. तुम्हाला 8.6 सेकंदाच्या जे ते बुकमार्कवरती यायचं. तर मी ते एक तुम्हाला ऑलरेडी एक इमेज जो तो इथं दिलेला आहे मित्रांनो लावून. तर तुम्हाला काय करायचं, त्याच्यानंतरची जी तुम्हाला बुकमार्क दिसत आहे तर त्यावरती आपल्याला येऊन प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काही असे इमेजेस दिले असतील ते इथे तुम्हाला काय करायचं ॲड करून घ्यायचे. तर ते ॲड केल्यानंतर परत नंतरच्या बुकमार्कवरती येऊन पहिला जो ऑप्शन असेल तो सिलेक्ट करा, म्हणजे तिथपर्यंत त्याची लेअर येऊन जाईल. आल्यानंतर परत त्या बुकमार्कवरती थांबा, परत प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जा, परत तुम्हाला जो कोणता इमेज घ्यायचा असेल तो घ्या. घेतल्यानंतर परत नंतरच्या बुकमार्कवरती येऊन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा, परत नंतर त्याच बुकमार्कवरती थांबून परत प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जाऊन कोणता एक फोटो घ्या. घेतल्यानंतर परत नंतरच्या बुकमार्कवरती येऊन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा. तर इथं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, जो तुम्हाला खालती इमोजी दिसत आहे तर तो इमोजी जो असेल तो सर्वात वरती जे ते आपल्याला आणायचा आहे मित्रांनो इथे. त्यानंतर सुरुवातीला तुम्हाला जो फोटो होता मित्र 8.6 सेकंदाचा तुम्हाला एक फोटो दिसत आहे, तर त्या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती जाऊन याचा जो कॉपी इफेक्ट जो करायचा आहे, त्यानंतर ह्याच्या पुढे जेवढे काही इमेजेस आता आपण ॲड केले त्या सर्व इमेजेसला तुम्ही इथं अप्लाय करून टाका. तर अप्लाय करण्यासाठी त्या इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती जाऊन पेस्ट करा. परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती जाऊन पेस्ट करा. परत नंतरच्या इमेजवरती या, परत इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती जाऊन पेस्ट करा. तर मित्रांनो इथं आपण आता सर्व इमेजेसला जे ते इफेक्टसुद्धा इथं जे ते आपण अप्लाय करून टाकला शेक इफेक्ट. तर त्यानंतर तुम्हाला बघा आता इंक इफेक्ट जो असेल तो आपल्याला इथं द्यायचा आहे. तर तो देण्यासाठी बघा आपल्याला काय करायचं, परत नंतर 8.6 सेकंदाच्या बुकमार्कवर थांबायचं, परत प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक दिला असेल इंक इफेक्ट, तो इथं घ्या. घेतल्यानंतर त्यावरती क्लिक करण्याचा जो काही साऊंड असेल तो इथं म्यूट करून घ्या. त्यानंतर बिल्डिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन लायटिंगवरती जाऊन लायटिंग जे ते अशा प्रकारे आपल्या इथं करायचं. त्यानंतर त्या लेअरवरती क्लिक करून तुम्हाला 2 स्क्वेअर आणि प्लस दिसत आहे तर त्यावरती जाऊन कॉपी लेअर याची करून घ्या. केल्यानंतर परत नंतरच्या बुकमार्कवरती येऊन इथं जे ते पेस्ट करून टाका. परत नंतरच्या बुकमार्कवरती येऊन परत इथं पेस्ट करा. परत नंतरच्या बुकमार्कवरती येऊन इथं पेस्ट करा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जे ते आता सर्व ह्याला जे ते आपण इथं पेस्ट करून जो तो टाकला मित्र इंक्युबेट. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ होता तो इथे व्हिडिओ रेडी झाला मित्रांनो. तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा काय करायचं, वरती तुम्हाला एक ॲरो दिसत आहे तर त्या ॲरोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्हिडिओवरती जाऊन एक्सपोर्टवरती जाऊन आपल्याला बघा आता एक्सपोर्टिंग व्हिडिओ जो तो आपला आजचा होत आहे. तर मित्रांनो 100 झाल्यानंतर एक सेव्ह ऑप्शन मिळेल, त्या सेव्हवरती क्लिक केलं की आपला जो आजचा व्हिडिओ होतो गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जातो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जे ते सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे ते अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूच आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.